नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव शहरातील रेल्वे क्वार्टर येथील दोघे चुलत भाऊ रात्री 7च्या दरम्यान मोटारसायकल क्रमांक MH 41 AR 5147 क्रमांकाने N 753 national हायवेने प्रवास करत असताना समोर उभा असलेल्या नादुरुस्त 407 बँजो DJ गाडी क्रमांक MH 04 FD 3292 या गाडीला जोरदार धडक लागल्यामुळे शुभम वसंत निकम हा जागेवर ठार झालाय, तर चुलत भाऊ सुमित मधुकर निकम हा गंभीर जखमी झालाय. या घटनेची माहिती नांदगाव पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहउपायुक्त पोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, हवालदार विनायक जगताप, गोपनीयचे अनिल शेरेकर, दत्तात्रय सोनवणे, पोलीस शिपाई नंदू चव्हाण हजर झाले. तसेच नांदगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले असता मालेगाव रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले. सचिन मधुकर निकम यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर पुढील तपास नांदगाव पोलीस करत आहेत. लाल दिवा न्यूजसाठी नांदगाव टेक. लाल दिवा न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.